नमस्कार. उर्मिलाताई यांचा अर्जुन बैल आहे छत्रपती संभाजीनगरचा. तो त्यांनी एका वर्षाच्या करारासाठी घेतलेला आहे बैल आणि तो बैल त्यांना हिंद केसरी करायचा आहे आणि तो बैल हिंद केसरी होऊ शकतो पेडगावमध्ये. परंतु पैरा पैरा हा टॉपचा असला तरी त्यांना एक हात जोडून विनंती की त्यांनी पैरा आपल्या सगळ्यांचा लाडका बैल बकासुर याच्यासोबत करावा, कारण अर्जुन चांगला पळतोय, चांगल्या गतीचा बैल आहे, दोन्ही खांदी पब्लिकनं सुद्धा पळतो. परंतु टॉपचा पायरा जरी असला तरी 2 ते 3 नंबरात उतरतो तो फायनलला. परंतु हिंद केसरीचं पेडगावचं मैदान होतंय, तिथं तुम्ही ट्राय करा, बकासूरसोबत पायरा करा, काही करा, तुमचा अर्जुन तुम्हाला हिंद केसरी झालेला बघायचे, तुमची इच्छा पूर्ण होईल. सबंध महाराष्ट्राची पण इच्छा आहे की अर्जुन पण एक नंबर करावा, कारण तो बैल पळतोय, चांगला पळतोय, पण पायरा व्यवस्थित भेटत नाही त्याला. आणि पायरा जरी व्यवस्थित असला तरी 2 आणि 3 नंबरच होतोय. नक्कीच आमची पण महाराष्ट्राची इच्छा आहे, आमची बकासुर प्रेमींची इच्छा आहे की अर्जुन बकासुर सोबत पळावा, कारण ही जोडी कधीच पळाली नाही आजपर्यंत, कधीच. कारण दोन्ही पण बैल दोन्ही खांदे आहेत आणि हा जर पायरा झाला तर नक्कीच उर्मिलाताई यांचं स्वप्न खरंच पूर्ण होईल, कारण त्यांना खूप इच्छा आहे की अर्जुन त्यांना हिंदकेसरी बघायचं आहे. नक्कीच होईल, पूर्ण होईल. परंतु एकच तुम्हाला हात जोडून विनंती करतो पुन्हा एकदा की तुम्ही बकासुर सोबत पायरा करा आणि अर्जुन तुम्हाला हिंद केसरी झालेला बघायलाच मिळेल. आता मैदान येतंय जवळच पेडगावचं, बघा ट्राय करून, कारण सगळ्यांना माहीत आहे बकासूरसोबत जो बैल पळतो तो चर्चेत येतो आणि अर्जुन चर्चेत आहेच. परंतु एक नंबर जर हिंद केसरी करायचं असेल तर बकासूर सोबतच पळावा, एवढीच आमची इच्छा आहे बकासूर फॅनची. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.